प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सुरेशभाऊ खाडेंनी दिली मायेची सावली. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे हे विकास कामे नव्हेच तर सर्वसामान्यांच्या अनेक अडचणीत जाऊन जाणून घेऊन करत असलेल्या उपक्रमामुळेही नेहमी चर्चेत असतात. काही दिवसापूर्वी आषाढी वारी दरम्यान सर्व दिंड्यांना रेनकोट वाटप केला होता. आता काकडवाडी गावातील गोरगरीब भाजीपाला विक्रेते, फळ विक्रेते यांना माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे युवा मंच यांच्या वतीनं छत्री वाटप करण्यात आली. बरेच शेतकरी व सर्वसामान्य व्यक्ती बाजारपेठ व रस्त्याच्या कडेला पालेभाज्या व फळ विक्रीसाठी बसलेले असतात. त्यांना ऊन व पाऊस यापासून संरक्षण मिळावं या हेतूने या छत्र्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी लोकनियुक्त सरपंच महादेव कोकरे, माजी सरपंच विजय कदम, रोजगार हमी सदस्य आप्पा पाटील, माजी सरपंच वैशाली पाटील, उपसरपंच श्रीकांत पाटील, माजी सरपंच संजय चव्हाण, राजाराम पाटील, सोसायटी चेअरमन प्रदीप पाटील, विनायक पाटील, विजय पाटील, सागर जाधव व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आमच्या गावात माननीय सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी फळ विक्रेते, भाजीपाला व्यापारी करणारे यांना पावसाळ्यापासून बचाव करण्यासाठी, भाजीपाला विकण्यासाठी मदत, पावसामुळे जे त्रास होतं त्याच्यासाठी भाऊनी एकदम चांगल्या प्रतीची छत्री आज आम्हाला इथं उपलब्ध करून दिल्याबद्दल काकडवाडीच्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार.